नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली तेरा क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवकलेली आहे एकोणीसशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे दर आहे बारा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न तोट्ति बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली अवकालेली सत्तर क्विंटल किमान दर आहे दहा हजार तीनशे दर आहे बारा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा जिल्हा नांदेड आवकालेली आहे दहा क्विंटल दर आहे साडेपाच हजार रुपये दर आहे अकरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये